ते रात्री आम्ही सांगितलं की आपल्यामध्येच अशी एक दैविक शक्ती आहे का तुम्हाला चांगली किंवा वाईट गोष्ट घडणार असली ना, चार आठ दिवस अगोदर संकेत होत असतो, बरोबर. म्हणून काय झालं कुठं झालं हे काही माहिती नाही आपल्याला, परंतु तुम्हाला जर ते पाहायचं असेल ना का दवा गोळी घेऊन सुद्धा मात्र जर आराम वाटत नसेल ना, समजायचं मात्र कुठली तरी पीडा आहे. मग आता याला बी ही पीडा काय एखाद्या अंगात येणाऱ्या बाबाच्या बी अंगात पाहायची काय गरज नाही. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हेच वाक्य तुम्हाला वापरण आणि त्याच वाक्याला धरून मात्र आपण मार्गदर्शन देणार. तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकलाशी. आम्ही वेगळं काही सांगत नाही. आम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं ना, आरसा दुसरं काही वेगळं दाखवतो का नाही. एकच आरसा होता, एकच आरसा होता तो. का तिची आख्यायिका आहे, वेरूळच्या लेणीमध्ये होता तो. वेरूळच्या लेणीमध्ये एकच आरसा होता पूर्वीचा. का त्याच्यामध्ये जर पाहिलं ना, आपला पुढचा जन्म कशाचा आहे ते दिसत होतं. पुढचा जन्म कशाचा आहे हे दिसत होतं असं म्हणते. एकच आरसा होता. तिथं औरंगजेबाने पाहिलं आणि त्याला डुकराचा जन्म दिसला पुढचा, म्हणून त्यांनी ती सगळी तोडफोड केली. तसा मात्र आतापर्यंत आता जो आरसा आहे आपला, तो आरसा म्हणजे आपलंच प्रतिबिंब दिसणार, पण याच्यातून पण काहीतरी घेण्यासारखे बरं. आरशामध्ये आपलंच प्रतिबिंब दिसणार, याचा अर्थ आपण जे जे केलं तेच आपल्याला प्राप्त होणार. आपण जे जे केलं तेच आपल्याला प्राप्त होणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. आपण जसं केलं तसं. तिथं आरशात पण वाकल्या दाखवल्या तर ते वाकल्या दाखवीन, आरशात पाहून डोळे मिचकवले तर ते मिचकीन, आरशात पाहून डोळे मोठे केले तर ते करीन, आणि आरशात पाहून असं केलं तर ते करीन. जसं मात्र जसं करणार तसं मात्र तुम्हाला आरशातून ही गोष्ट शिका. आरशातून आता कदाचित मात्र दत्तगुरूंनी आरसा सुद्धा गुरु केला बरं का, आरसा सुद्धा गुरु केला, त्याच्याकडून हा गुण घेतला, हा गुण घेतला. म्हणून मात्र एक तुम्ही आम्हाला जो प्रश्न विचारला ना, असाच प्रश्न एका कागदावरती लिहा, असाच प्रश्न एका कागदावरती लिहा. कुठं झाला सण, काय झालं सण, का बा देवाधर्माचे काय एखादा पितरबाधेचे चिरे चुरे, या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं ते लिहा. का तुम्ही जसं प्रश्नच विचारतात बा, हां, तशा पद्धतीनं लिहायचं. तर दोन अगरबत्त्या पेटून घ्यायच्या, या आठ दिशा, वरची आणि खालची दहा दिशांना डाव्या हातानं डावा कान पकडून अशा पद्धतीनं मात्र दहा दिशांना अगरबत्ती ओवाळा. त्यामध्ये दोन प्रदक्षिणा मारायची. पहिलं प्रदक्षिण पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर. दुसऱ्या प्रदक्षिणात ईशान्य, अग्न्य, निवृत्ती आणि वायव्य, वरची आणि खालची. नंतर आपल्या घरातल्या देवस्थानी ती अगरबत्ती ओवळून लावा. एक प्लेटमध्ये अगरबत्ती लावा, एक निरंजनी पेटून ठेवा, निरंजनी दिवा दिवा पेटून ठेवा. आणि त्या ठिकाणी अगरबत्ती जी पेटून लावली आपण ती अगरबत्ती जळीपर्यंत नाही, अगरबत्ती जळीपर्यंत नाही, पण तो कालावधी होईपर्यंत म्हणजे चोपन्न मिनटं जप होईपर्यंत अगरबत्ती जळती राहिली पाहिजे. त्याच्यात आपण अनुष्ठानाला बसलो की जोपर्यंत अगरबत्ती जळती तोपर्यंत जप चालू. पुन्हा मात्र अगरबत्ती हिजून गेली तेवढी माळ पूर्ण करून घ्यायची, पुन्हा अगरबत्ती लावायची, म्हणजेच अखंड अगरबत्ती चालू ठेव. तसंच मात्र चोपन्न मिनिटापर्यंत अगरबत्ती जळती राहिली पाहिजे. आणि चोपन्न मिनिटापर्यंत अगरबत्ती जळती राहील अशी अगरबत्ती अजून काही निघाली नाही. एकच निघाली होती ती दोन चार महिने चालना असे ती अयोध्याला कंटेनरवर नेली होती ती. तशा पद्धतीनं तर मध्ये जर अगरबत्ती जर हिजली तर दिव्यावरती पेटून घ्यायची आणि बसल्या बसल्याच मात्र दहा दिशांना ओवळून घ्यायची, उठायचं नाही. तर आणि पुन्हा मात्र चोपन्न मिनिटाच्या पुढं जरी समजा जप झाला, अगरबत्ती जळू राहील तोपर्यंत झाला तरी चालेल. रात्रीच्या वेळेस विधी केला तर चौसष्ट मिनिटं, सकाळी विधी केला चोपन्न मिनिटं. चोपन्न मिनिटानंतर तर आपण असं थोडंसं ताट बसायचं. पण ताट बसण्याच्या अगोदर ही चिठ्ठी वाचा, अकरा वेळेस वाचायची आणि आपणच ऐकायची. अशी वाचायची का आपल्याला ऐकू येईल असं. अकरा वेळेस वाचायची आणि आपणच ऐकायची. नंतर आपण असं थोडंसं ताट बसायचं. ताट बसायचं म्हणजे हा असं. आता ते मान पण सरळ असली पाहिजे अशी. इकडं मानीमध्ये पण गॅप आहे, असं जे बसतो ना आपण इथं पास ढेमुश इथं पाहिजे, इथं पण गॅप आहे. तुम्ही जेव्हा असं ताट बसणार ना, एखादा पानाड्या पाणी सांगतो का नाही, तो म्हणतो बा ते खाली असं लागन, एक पाखी लागन, एक लाल माती निघन, एक खडक लागन, तिडे एक बेडकी निघन, तिथेच बाजूला पाण्याचं झरा आहे.
मग आपण तेच संकेत पाहतो, तसं तुम्हाला संकेत टाकून टाकतो. असं जर बसलं ताट ना, दोन मिनिटापासून सुरुवात करायची, म्हणजे एक मिनिटापासून एक मिनटं, दोन मिनटं, तीन मिनटं असं पद्धतीनं करता करता तर इथं तुम्हाला पाठीच्या मणक्यातून एक मुंग्यावर चढल्यासारखं वाटेल. असं मुंग्यावर चढल्यासारखं वाटेल. तर तुम्हाला असं वाटेल तीनदा तीनदा का आपण मुंग्याच्या धावांवरती तर नाही बसलो बा, असे वाटेल तीनदा तीनदा तुम्ही पाशाल, पण तसं काही नाही. तर जास्तीत जास्त कालावधी वाढवल्यानंतर ना इथं शेंडींच्या ठिकाणचा जो भाग आहे ना प्रत्येकाचा आहे, तिथं सुईच्या टोका एवढं छिद्र आहे. म्हणून आपल्या माता भगिनी बाळाला त्या टाळूवरती ती चोळीत होते तेल, सुईच्या टोका एवढे छिद्र, त्याला म्हणते ब्रह्मरंध्र, त्याला म्हणते ब्रह्मरंध्र. तोच खास अँटीना आहे आपलावाला, तोच खास अँटीना आहे. टाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच कुठल्याही प्रकारची बाधा असू द्या, तुम्ही असं ताट जर बसले ना, ताट बसले ना, इथून मात्र बर्फ ठेवल्यासारखं वाटेल तुम्हाला. तीनदा तीनदा तुम्ही एखाद्या झाडाखाली बसले कधी, एखाद्या झाडाखाली जर बसले ना, एखाद्या पक्ष्याने विष्ठा केली, कधी कधी एकदम थंड लागतं, कधी कधी एकदम गरम लागतं. हां, तशाच पद्धतीने एकदम थंड वाटेल, समजायचं का आपली sadhana सफल झाली. तुम्ही जास्तीत जास्त कालावधी जर असं बसत राहिले ना तर तुमच्यातली सगळी दोषबाधा नष्ट होईल. हा एक अनुभव आहे. आम्ही तर अशाच पद्धतीने मात्र बसतो ना, म्हणून दुःख पिढ्याचं काही चालत नाही. म्हणून दुःख पिढ्या या एक संकेत सांगून टाकला तुम्हाला, म्हणून दुःख पिढ्याचं काही चालत नाही. हां, इथून मात्र दोषबाधा जी आहे ते इथून निघते आणि दैविक शक्ती जी फिरणारी असते ना, त्याला काय म्हणतात ते आणखी ते स साठ लोट काय म्हणते ते वरचं ते, हां तर ते हां काहीतरी म्हणते ना ते साठ लोट नाही ते, ते का वरून आकाश दाखवतो म्हणते साठ लोट, हा साठी लाईट का साठ लोट, हां ते ती एक शक्ती आहे. आपल्याला कुठं दिसतं का दिल्लीमध्ये कार्यक्रम चालणारा आपल्याला फोनमध्ये टी व्हीमध्ये दाखवतं, कोण कुठून येताना दिसतो, एवढं मोठे माणसं टी व्हीत कशी येते. तर ती शक्ती शक्ती आणते ती. हां, तशा पद्धतीनं मात्र ती शक्ती आपल्यामध्ये प्रवेश करते. तुम्ही पहा, हे साधू संत म्हणत साबण लावून आंघोळ करत नाही, चोळून मोळून आंघोळ करत नाही, काहीच नाही, बुडू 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 कधी आंघोळही करत नाही. फक्त ते असे जर बसले ना, बसूनच राहते असे असे बसल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटानंतर ना तुम्ही पहा एवढं फ्रेश वाटेल, एवढं फ्रेश वाटेल ना, तसं काय मात्र एकदम बंधाऱ्यामध्ये मात्र म्हणा, एखाद्या तलावामध्ये मात्र डुबक्या मारून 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 आंघोळ केली, एकदम स्वच्छ फ्रेश वाटलं एकदम, असं वाटेल तुम्हाला. पहा आम्ही तेच करतो म्हणून एवढं फ्रेश राहतो, एवढी वनवन करून सुद्धा. आता रात्री तर कमीत कमी अडीच वाजले होते आम्हाला, तरी फ्रेश एकदम. नियोजक मंडळाचं ते मिरवणुकीचं नियोजन चालू होतं, तरी फ्रेश एकदम तुमच्यासमोर. म्हणून अशा पद्धतीनं फक्त करून पहा. म्हणून असं जर केलं असा संकेत तर त्या टायमाला तर म्हणून मात्र असं जर बसत राहिलं ना तर ती शक्ती वरती चढते. आपले सात चक्र आहे आणि इथंही मात्र आज्ञाचक्र आहे. म्हणजे इथं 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 आणि इथं असे सात चक्र आहे. त्याचा ते काय असतं याच्यामध्ये ही kundalani shakti जास्तीत जास्त वेळ हे केलं आणि त्याच्या मार्गी जर लागलो ना तर आपण मात्र विधी अवस्थेत होऊन जातो. आपण विधी अवस्थेत म्हणजे आत्मा आपल्यापासून लांब जातो. त्याचा आता आम्ही कधी कधी असं जर बसलो ना, असं बसलो मांडी घालून बसलो ना तर आमचे हात जसे गुडघ्यावरती आणि असं जसं विमान कसं चालतं असं तर वरून असं आपण चालतो. वेरूळला जे मनात विचार येतील ना, वेरूळला बारी लागेल तरी आपण डायरेक्ट मात्र पिंडीपाशी जाऊन दर्शन करून घेतो. आपण तो ते बारीला लागेल ना, आपण दर्शन करून आपण येतो. असं एक आपला. पण याच्यामध्ये जर समजा तुम्ही त्याच वेळेला देवाचं चिंतन करत नसेल, जप करत नसेल, तुमच्या मनात वेगळीच जर चिंता असेल ना, त्या ठिकाणी आपल्या शरीरावरती दुःख पीडाबाधा भूत प्रेत पिशाच टाणाटोणा करणे कवटाळ ही कब्जा करून घेते. म्हणजे आत्म्याला त्या शरीरात शिरू देत नाही. पण आपण जर चिंतन करत राहिलं ना, हा धागा दोरा जोडलेला असतो, याला विधी अवस्था म्हणते. मग आत्मा कुठेही फिरू द्या, भजन पूजन चिंतन करत राहिले ना, तो देवच मात्र त्या शरीराचं संरक्षण करतो. बरोबर, तू कुठं न फिरू नये, मी तुझ्या शरीराला सांभाळतो. पण आपल्या मनात वेगळी चिंता आली, वेगळे विचार आले ना, कदाचित मात्र त्या माणसाची अंत्यविधीची सुद्धा तयारी करावं लागेल. म्हणून हे कुठं नाही करूच नाही, कुठं नाही करू नये. म्हणून तुम्हाला फक्त हे सांगतो, जेव्हा अकरा वेळेस ही चिठ्ठी वाचून तुम्हीच ऐकणार, त्या टायमाला असे बसले ना तर आता इथं दिवसा मन एकाग्र नाही होणार, मन एकाग्र नाही होणार. एक आपल्या संकेत आहे, दोन्ही पायाच्या अंगठ्यामध्ये, दोन्ही हाताच्या अंगठ्यामध्ये आणि नाकाच्या शेंड्यामध्ये आत्मा आहे, आपल्या आत्म्याचा प्रभाव आहे. म्हणून पहा, ज्या टायमाला अंतकाळ जवळ येतो ना त्या टायमाला अंगठीचे नख मात्र, पायाच्या अंगठीचे नख ही काळे पडते थोडीशी आणि बोटही थोडंसं पिरगाळल्यासारखं वाटतं. या अंगठी सुद्धा एक नख काळे पडून आणि असे बोट थोडेसे तिरपे वाटतात, तिरपे. तुम्ही आजारी माणसं तर पाच बसून नाहीतर ते आजारी माणसाचा पाच बस बाबांना असं सांगितलं म्हणजे असं अवघड कार्य. जे तुम्हाला ते एक सांगितलं बाई, असं आजारी माणसाला म्हणू नका तर तुमची तब्येत लईच खराब झाली हो, का सर चेहरा दिसतो असं म्हणले तर ते तुम्ही गेलो चिंताच करीत बसून ना, हा संख्या सांगितला तर म्हणजे मग तर अवघडच काम आहे. जेव्हा मात्र आपला मृत्यू जवळ येतो ना त्या टायमाला आपल्याला नाकाचा शेंडा दिसत नाही. मृत्यू का जवळ येतो ना आपल्याला ह्या भवया दिसत नाही. असं पाहिलं तर भवया दिसत नाही. मृत्यू काळ जवळ येतो ना आकाशातल्या चांदण्या दिसत नाही, आकाशातल्या चांदण्या सुद्धा दिसत नाही. एखाद्या दिवस मात्र असे संकेत आहे. म्हणून मात्र तुम्ही एक तर पायाच्या अंगठ्यावरती किंवा हाताच्या अंगठ्यावरती किंवा नाकाच्या शेंड्यावरती मात्र एक नजर करा. या पद्धतीनं असं एक नजर करून तर जोपर्यंत इथं डोकं दुखत नाही इथं तोपर्यंत आणि डोळ्यातून गळगळा पाणी येत नाही तोपर्यंत मात्र या पद्धतीनं असं पाहत राहायचं. डोळे बंद करून घ्यायचे, नंतर इथं दुखायला लागलं, डोळ्यातून पाणी यायला लागलं, डोळे बंद करून घ्यायचे. त्यानंतर अकरा वेळेस आपण ती चिठ्ठी वाचली ना, तुम्ही डोळे बंद केले का त्या वेळेला तुमच्या मनामध्ये तेच विचार येतील. कोणते? ती चिठ्ठी वाचलून तुम्ही ऐकली ते विचार मनात येतील. तर त्या टायमाला संकेत सांगतो, इथं दोन्ही डोळ्याच्या बाजूला निळे टिंब येतील, निळे. त्याचा टी व्हीमध्ये फोनमध्ये कधी निळा पट्टा येतो कसा, निळे टिंब येतील. तुम्ही जास्तीत जास्त वेळ बसलं तर राहिले ना ते दोन्ही टिंब इथं येऊन तुम्हाला स्पष्टपणे मात्र इथं या आज्ञाचक्र आहे स्पष्टपणे तुमच्या कपाळपट्टीवरती तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. ते संकेत. कधी कधी आम्ही पण असं डोळे बंद केले तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येतं. ह्या जे आपण जे तीनशे शहात्तर सत्याहत्तर माहिती पत्रक जे बनवले साधनाघरातून ज्या चिठ्ठ्या दिल्या त्याच्यावरती माहिती पद ते याच्यातून असे ते तुम्हाला कुठल्याही ग्रंथात सापडणार नाही. म्हणून मात्र याच्यात हे आता दिवसा तर शक्यच नाही बा, दिवसा तर मन एकाग्र होणं शक्यच नाही. काय फ्यूज गेला, दिवो गेला, धोरगुरं पाणी पाजायचं, लाईट नाही, काय नांगरणं राहिलं, पेरणं राहिलं, कांदे झाकायचे राहिलं, पावसाचा कौर झालं, <laughs> असं म्हणलं ही चिंता तुम्हाला मात्र मन एकाग्र होऊन जाणार. पण रात्री मात्र काही कामाला जात नाही. रात्रीची वेळेस मात्र करा, रात्रीच्या वेळेस चौसष्ट मिनटं मात्र जप करा ना, असंच करा. त्यावेळेस नंतर झालं का त्या हिची मात्र एक असं विभूतीची पुडी, ती जी अगरबत्ती, त्या अगरबत्तीची एक विभूतीची पुडी बांधून घ्या त्या अगरबत्तीच्या रख्याची. तर अशा पद्धतीनं पुडी बांधली. ही पुडी मात्र उशीखाली ठेवा, उशीखाली एक वही पेन मात्र जवळ घ्या. उशीखाली ठेवून जेव्हा मात्र तुम्ही उशीवर डोकं ठेवून झोपणार ना, त्यावेळेस अकरा किंवा एकवीस वेळेस तुम्हाला विचारायची जी प्रश्न आहे ती प्रश्नाचं चिठ्ठी वाचा आणि ती तुम्ही ऐका. अकरा किंवा एकवीस वेळेस तुम्हीच ऐकायची, वाचायची तुम्हीच मोठ्या आवाजामध्ये. आणि त्या उशीखाली पुडी ठेवली त्या उशीवर डोकं ठेवून द्या. तुम्हाला तीन साडेतीनच्या नंतर म्हणजे तीन साडेतीनच्या कालावधीमध्ये तुम्हाला डायरेक्ट दृष्टांत होईल तुमच्या प्रश्नाचं उत्तर. पण आता त्या टायमाला राहते साखर झोप, त्या टायमाला राहते साखर झोप. तुम्ही स्वप्न पडलं, दृष्टांत झाला ना, लगेच उठायचं आणि वहीच्या पेनना म्हणजे पेन वहीवरती लिहून टाकायचं. मग ते त्याच्यावरती आपल्याला मार्गदर्शन देत आहे. तुम्ही मात्र स्वप्न पडलं, दृष्टांत झाला आणि तुम्ही म्हणले आता लगेच एखादी गोधडी जोडून घेतो आता. तर जे स्वप्नात आलं ती बी, तो दृष्टांत आलं ती बी जाईल, बाबा जाईन, दसम्या जाईल. म्हणून मात्र अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला कोणालाच विचारायची गरज नाही. हे तुझं आहे, तुझ्यापाशी परी तू जागा चुकलाशी. हा एवढा मोठा विधी आहे का ज्यांना मात्र म्हणजे समजा एखादा रागा भरून गेलं, दुःखाच्या प्रसंगाला त्रास होतोय, काय झालं कुठं झालं हे काही कळत नाही, तर तुमच्याच प्रश्नाचं उत्तर तुमच्याच आतून तुम्हाला मिळेल. म्हणून मात्र अशा पद्धतीनं.